श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आपल्या भागातील मंदिरे स्वच्छ करण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. या आवाहनाला प्रतिसाद देऊन भंडारकवठे येथे श्री हनुमान मंदिरात स्वच्छता अभियानात सहभाग घेतला. संपूर्ण देशभरातून या अभियानाला उत्तम प्रतिसाद लाभत असून आपण सर्वांनी एकत्रित येऊन आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा, असे आवाहन स्थानिकांनी केले. यावेळी हनुमंत पुजारी, ग्रामपंचायत सदस्य संगप्पा बिराजदार, सोमनिंग कमळे, बसवराज मुकाणे यांच्यासह हनुमान भक्त उपस्थित होते.
ಆ ಕಡೆ ಪೋ.